नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, सरकारमार्फत PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे देशभरातील पात्र शेतकरी लाभार्थी आहेत त्यांना 6,000 रुपये हे 3 टप्प्यामध्ये मिळत आहेत आणि याचा अर्थ असा की प्रत्येक 4 महिन्यांनी 2,000 रुपयाचा हप्ता या ठिकाणी वितरित केला जातो. पण आता या ठिकाणी ही योजना पुढे चालू जात असताना 20वा हप्ता कधी येणार आहे आणि 21वा हप्ता कधी मिळणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही जर PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्णपणे विदाऊट स्किप करता पहा, कारण 20वा 21वा हप्ता जो आहे तो PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो लाभार्थी आहे त्यांना कधी मिळणार आहे याबाबतची ही अपडेट सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा. मंडळी, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तो म्हणजे एक पॉलिटिकल ट्रेंड आहे, तो आहे कोणताही एखादा हप्ता असू द्या किंवा एखादी योजना असू द्या, ती कोणत्याही एका कार्यक्रमामध्ये एका मंचाद्वारे जी जनता आहे त्यांना ही अनाऊन्समेंट केली जाते. तर याबाबतच आता 100% माझा जो अनुभव आहे तो मी सांगितला होता मागच्या व्हिडिओमध्ये आणि तेच या ठिकाणी घडत आहे. मंडळी, तो माझ्या दृष्टिकोनातून जो ट्रेंड चालू आहे त्या ट्रेंडनुसार जो पॉलिटिकल अँगल आहे तर त्या अँगलनुसार या ठिकाणी 20वा हप्ता वितरित केला जाणार आहे. बघा, याची खबर काय आहे तर मध्य प्रदेशमध्ये सेहोर या ठिकाणी एक कृषी संमेलन आयोजित केले जात आहे आणि त्या ठिकाणी जे आमंत्रित मुख्य प्रमुख पाहुणे आहेत ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि त्यांनासुद्धा या कार्यक्रमात आमंत्रण दिलं आहे. आणि या ठिकाणी आधीच्या हप्त्याप्रमाणेच ही एक मोठा मंच आहे आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कृषी संमेलन आहे आणि आधीच्या हप्त्याप्रमाणेच या ठिकाणी हा हप्तासुद्धा एकाच मंचावरून वितरित केले जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी असं काय होणार आहे तर एक बटन दाबलं जाईल पंतप्रधान मोदी यांच्याद्वारे आणि या ठिकाणी लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20वा हप्ता जमा होईल. हा एक पॉलिटिकल ट्रेंड आहे, तो ट्रेंड तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी हा जो ट्रेंड किंवा पॉलिटिकल जो अँगल वापरला जातो त्याचा एक राजकीय पॉईंट आहे, पण या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांना एकत्रित करणे किंवा त्यांचे जे वोट बँक आहे त्यांना कलेक्ट करणे हा एक महत्त्वाचा गोष्ट आहे. तर हे पॉलिटिकल अँगलने झाले, पण तुम्हाला या ठिकाणी समजण्याची गोष्ट आहे की प्रत्येक वेळी कृषी मेळावा असू द्या किंवा कृषी संमेलन असू द्या किंवा प्रचार रॅली असू द्या, या ठिकाणी अशा रॅलीमध्ये किंवा अशा मेळाव्यामध्ये किंवा अशा संमेलनाद्वारे अशा योजनांची किंवा हप्त्यांची वितरित जे केले आहे त्याची माहिती तुम्हाला प्रसारित केली जाते. शेतकऱ्यांनी काय लक्षात ठेवायची गरज आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे KYC update असणे गरजेचं आहे, हे तुम्ही एकदा तपासून पहा. त्यानंतर PM किसान योजनेअंतर्गत जी अधिकृत वेबसाईट आहे तुमचं नाव त्या वेबसाईटमध्ये किंवा तुमच्या त्या लॉग इन IDमध्ये तुमचं त्या यादीमध्ये नाव आहे की नाही ते तुम्ही व्यवस्थित तपासून घ्या. तुमचं बँक खातं सक्रिय आहे की नाही हे लक्षात ठेवा आणि म्हणजेच तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असायलाच पाहिजे आहे, हे DBTद्वारे तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही या योजनेसाठी जो मोबाईल नंबर दिला होता तो ॲक्टिव्ह आहे की नाही, म्हणजे त्यावरती रिचार्ज आहे की नाही त्याचा, जेणेकरून त्याचा तुम्हाला OTP किंवा जो मेसेज आहे तो सरकारमार्फत या योजनेच्या लाभार्थ्यांना तो मेसेज येईल. यासाठी तुम्हाला त्यावरती रिचार्जसुद्धा चालू ठेवा. आणि तुम्हाला या पॉलिटिकल ट्रेंडविषयी काय वाटतं, कारण लाडक्या बहिणीच्या बाबतीतसुद्धा असंच झालेलं आहे आणि याच्याबाबतसुद्धा असं होण्याची शक्यता दाट आहे. आणि तुम्हाला या पॉलिटिकल अँगलवरती काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या PM किसान योजनेचा दुसरा व्हिडिओ, आता या PM किसान योजनेचा तिसरा व्हिडिओ अधिकृत घोषणा जाहीर झाल्यानंतरच येणार आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढे हे दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही या PM किसान सन्मान निधी योजनेचा कोणताही व्हिडिओ कुठेही पाहू नका, कारण जी अधिकृत माहिती आहे ती आणखी माहिती कुठे प्रसारित झाली नाही. या ठिकाणी सेहूरमध्ये जे कृषी संमेलन होतं आहे यामध्ये ही माहिती प्रसारित होण्याची शक्यता आहे. जर या ठिकाणी ही माहिती अधिकृत माहिती जर तुम्हाला या ठिकाणी मिळाली तर 100% यावरती व्हिडिओ मी अपलोड करेल आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.